Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चवळीच्या शेंगांची भाजी कशी करावी ते पाहणार आहोत. सकाळच्या जेवणात करा किंवा रात्रीच्या जेवणासाठी, टिफिनसाठी पण ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. चला तर फटाफट पाहूया. त्यासाठी अर्धा किलो चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहे. शेंगा दोन पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. छान टपोरी दाण्यांच्या व काही बारीक शेंगा आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. ज्या शेंगांमध्ये दाणे आहे सोलून दाणे काढून घेऊ व बारीक शेंगांचे दोघी टोक काढून निवडून घेऊ. शिरा निघत असल्यास त्या पण काढून घेऊ व तुकडे करून घेऊ.
ह्या शेंगांच्या शिरा खूप कमी निघतात, वालाच्या आणि गवारच्या शेंगांच्या शिरा जास्त निघतात.
शेंगा निवडून घेतल्या आहे
आणि बटाट्याचे सालं काढून मी अशा प्रकारे याचे काप केलेले आहे आणि बटाटा पाण्यात ठेवलेला आहे, त्यामुळे बटाटा काळा पडत नाही. सगळ्यात आधी भाजीसाठी आपण मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी एक चमचा धणे घेतलेले आहे, साधारण एक चमचा जिरे घेतलेले आहे. गॅसची फ्लेम लो आणि तांबूस रंग येईपर्यंत आपण छान हे भाजून घेऊ. भाजल्याचा छान खमंग वास येत आहे आणि जिरे किंचित फुलले आहे.
अर्धा बोल खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊ.
खोबऱ्याला छान सोनेरी रंग आलेला आहे आणि भाजल्याचा छान खमंग वास येत आहे. गॅस बंद करूया. भाजलेलं साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालू. तेल जास्त नाही घालायचं आहे, अगदी किंचित तेल घालू. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहे, ते यामध्ये घालू.
गॅसची फ्लेम मीडियम. कांदा किंचित गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊ. थोडा गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये आल्याचे तुकडे घालू. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालून एक मिनिटं परतून घेऊ. एक हिरवी मिरची घालू. एक मोठा कट केलेला टमाटर घालून कांद्यासोबत परतून घेऊ. सगळे पदार्थ व्यवस्थित परतून झालेले आहे. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आत्ता हे खूप गरम आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण गार करून घेऊ आणि वेगवेगळं आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, एकत्र करून फिरवायचं नाही आहे. टमाटर आणि कांदा गार झालेला मिक्सरच्या भांड्यात घेऊ. धुतलेली थोडीशी कोथिंबीर घेऊ. पाणी न घालता आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. पाणी न घालता अशा प्रकारे मी हे फिरवून घेतलं आहे. आता भाजीला फोडणी कशी द्यायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये घालूया आपण तेल. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी.
मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये घालूया कढीपत्ता. मिक्सरमधून फिरवलेलं वाटण घालू.
आता हे वाटण आपण तेलासोबत तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊ. साधारण एक तीन ते चार मिनटं मी हे परतून घेतलेलं आहे. हे आपल्याला खूप नाही परतायचं, कारण की आपण मसाला करण्यापूर्वी याला परतून घेतलं होतं. आता यामध्ये आपण जे खोबरं भाजून ठेवलं होतं हे देखील मी मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे, ते घालू. यामध्ये आपल्याला घालायची एक चमचा लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा हळद. आता आपण धणे आणि जिरेपूड यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला वेगळ्याने घालायची आवश्यकता नाही. आणि व्यवस्थित मंद आचेवरती एक मिनिट आपण हे परतून घेऊ.
हिंग घालून मिनिटभर आपण परतून घेऊ.
साधारण मिनिटभर मी हे परतून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण ह्या ज्या सोललेल्या चवळीच्या शेंगा आहे त्या घालू आणि चिरलेला बटाटा घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकीकडे मी हे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. मसाल्यांसोबत शेंगा आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालावे. इथे मी हे गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, एक तर भाजीला खूप छान तवंग येतो आणि भाजी पटकन शिजते. आता जर तुम्हाला असं वाटत असणार की पाणी कमी वाटतंय तर तुम्ही एक ते अर्धा कप पाणी अजून गरम करून यामध्ये घालू शकतात. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम आणि अशा प्रकारे आपल्याला अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि सात ते आठ मिनटं आपण भाजी शिजवून घेऊ. मध्ये मध्ये आपल्याला भाजी बघायची आहे. जर आपल्याला असं वाटत असणार की पाणी कमी आहे तर त्यामध्ये गरम पाणीच घालावे आणि भाजी शिजवून घ्यावी.
सहा ते सात मिनटं झालेले आहे. भाजी पाहू. शेंगा व बटाटे बऱ्यापैकी शिजलेले आहे.
आता यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ. इथे मी सैंधव मीठचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टमाटर घातलेला आहे, त्यामुळे आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे मी गूळ वापरलेला आहे. ते घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
बटाटा पाहू शिजला आहे किंवा नाही, तर बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. शेंगांचे दाणे पण शिजलेले आहे. अर्धा पाऊण मिनिट आपण अजून शिजवून घेऊ, कारण यामध्ये आपण गुळाची चव घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होऊन जाईल.
साधारण एक मिनिट झालेला आहे. वा, मस्त. आता यामध्ये घालूया आपण धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर. नाही घातली तरी चालेल, कारण आपण यामध्ये वाटण करताना ऑलरेडी कोथिंबीर घातलेली आहे.
गॅस बंद करूया. तर इथे मस्त चवळीच्या शेंगांची भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला जर सुकी भाजी हवी असल्यास तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं कमी घालावे. कशीही करा, ही भाजी खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.